धुळ्यात घरफोडीचा मास्टरकी आरोपी एलसीबीच्या जाळ्यात, पावणे दोन लाखांचा मुद्देमाल जप्त. धुळे प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव. धुळे शहरातील देवपूर परिसरात काही दिवसांपूर्वी सुयोगनगर येथे राधेश्याम सोनगिरे यांच्या बंद घरातून मध्यरात्री तब्बल चार लाख रुपये रोख चोरीला गेले होते. या घरफोडीचा तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेला तांत्रिक बुद्धिमत्तेच्या आधारे जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथील सराईत गुन्हेगार दत्तू अशोक ठाकरे वय अडोतीस याचा संशयित सहभाग लक्षात आला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने पांझरा नदीकाठावर सापळा रचून दत्तूला शिताफीने ताब्यात घेतले. चौकशीत त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र पोलिसी खाक्या दाखवताच गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून चोरीचा एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीला अटक करून न्यायालयात हजर केले असून पुढील तपास सुरू आहे.
दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी देवपूर परिसरात राहणारे राधेश्याम सोनगिरे यांच्या घरून अज्ञात चोरट्याने चार लाख रुपये चोरून नेल्याची तक्रार पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे दाखल होती. सदर घटनास्थळी तांत्रिक विश्लेषण विभागाचे अंगुली मुद्रा विभागाचे पी एस आय व त्यांची टीमसुद्धा आपण पाचारण केलेली होती आणि त्यांनी त्या ठिकाणी जे ठसे घेतलेले होते ते ठसे त्या ठिकाणी एक चोपडा जळगाव येथील राहणारे दत्तू अशोक ठाकरे याचे असल्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली होती. अंगुली अंगुली मुद्रा विभागाने दिलेली माहिती व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक माळी, त्याचप्रमाणे हेमंत बोरसे, मच्छिंद्र पाटील, प्रल्हाद वाघ आणि योगेश चव्हाण अशी टीम त्याच्या शोधासाठी जळगाव येथे गेल्यानंतर सदर आरोपी याला त्यांनी ताब्यात घेतले व त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने ही चोरी केल्याची कबुली दिली. त्याचप्रमाणे सदर पैशांमधून त्याने एक रिअल या कंपनीचा मोबाईलसुद्धा विकत घेतलेला होता, तो या तपासकामी आपण ताब्यात घेतलेला आहे. तसेच त्याने घरातून एक लाख सत्याऐंशी हजार रुपये काढून दिले कॅश स्वरूपामध्ये, ते सुद्धा आपण गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेतलेले आहेत. आरोपी व सर्व मुद्देमाल हा पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन यांच्या तप ताब्यात पुढील तपासकामी देण्यात आलेला आहे. जय हिंद.